नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello Vasai आणि माझ्यासोबत आहे रायझल, ॲलिन आणि अनिशा. मंडळी, आज संततधार पाऊस सुरू आहे सकाळपासून आणि आज आम्ही आमच्या गॅलरीत बसून आपण नेहमी जे डिस्कवरीवरती किंवा नॅट जिओवरती जो प्राण्यांचा शिकारीसाठी थरारक पाठलाग चालतो तो आम्ही अनुभवला. ह्या पाठलागामध्ये कोणते कोणते प्राणी आहेत हे तुम्हाला अनुभवायला मिळेल. हा व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला आवडेल अशी आशा आहे. मंडळी, हा आवाज जो येतोय हा कोणत्या पक्षाचा किंवा कोणत्या प्राण्याचा आहे तुम्ही ओळखू शकता का? ह्या झाडावरती येथे मधोमध हा पक्षी किंवा प्राणी बसलेला आहे. थोडं झूम करायचा प्रयत्न करतो मी, मोबाईलची क्षमता इतकी नाही आहे, पण आता तुम्हाला नक्कीच समजलं असेल हा कोणता प्राणी आहे ते. हा बघा, हा साप जातोय त्या दिशेने आणि वरती तुम्हाला जमिनीवरती तिकडे हा बघा वर चढतोय बघा इकडे इकडे कुई कोंबडी म्हणजे पाण कोंबडी तिनं पिल्लं दिलेली आहेत. ती पिल्लं तुम्हाला ती पुढे दिसत आहेत का? हा त्यांच्या मागे जातोय. ही पिल्लं बघा, ती कोंबडी आता तिकडनं येते, ही बघा, आणि हा साप तिच्या मागे जातोय आता. पिल्लं तिकडे आता थोडी मोठी झालेली आहेत, जी तुम्ही बघू शकता, काळसर रंगाची. साप आता इकडे थांबलेला आहे. खारुताईने बरीच आरडाओरड करून त्यांना मला वाटतं धोक्याचा इशारा दिला होता आणि ती पाण कोंबडी आता पुढे सरकते, पिल्लू तिच्या मागे आहे आणि साप इकडे आता थांबलेला आहे. हा साप तुम्ही बघताय ना, हा साप इकडे थांबलेला आहे बघा, हा साप इकडे आहे आणि कोंबडी तिकडे आहे त्या भागामध्ये. साप काय करतो बघू आता. दरवर्षी हे दृश्य आम्हाला बघायला मिळतं. अजूनपर्यंत एकदाही आम्ही सापाने पिल्लांना खाल्ल्याचं मात्र पाहिलेलं नाही आहे, त्यांचा पाठलाग करताना पाहिलेला आहे. साप थांबलेला आहे, हळूहळू पुढे जातोय बहुतेक. साप इकडे आहे, हा हा बघा, हा साप आहे, पुढे जातोय हळूहळू. निसर्गाचं चक्र आहे, आपण ह्यामध्ये पडू नये. काय होतंय बघूया आपण. पिल्लं आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहेत. तीन चार दिवसांपूर्वी नाही, मला वाटतं दहा दिवसांपूर्वी आम्ही पाहिली होती, छोटी होती खूप. पिल्लू तिकडे आहे. ॲलिन दिसलं का तुला?
हा.
ते बघ, एक पिल्लू तिकडे, दोन पिल्लं आहेत. हम्म आणि त्यांचे आई बाबा आहेत तिकडे.
हा.
इकडे आम्ही ज्याला कोळी कोंबडी किंवा पाण कोंबडी म्हणतो ते इकडे आहेत. दिसतात का तुम्हाला? ह्या भागात आहेत.
लाल आहे का अनिशा?
ठीक आहे, हे बघा, हे फिरतायत बघा.
ती बघ गेली बघ.
हा, ही मोठी कोंबडी तर इकडेच आहे. मोठी कोंबडीने पिसारा फुलवलाय.
त्याला त्याला इकडून,
हा पिसारा फुलवलाय कारण सापाला घाबरवण्यासाठी बहुतेक. अनिशा, हे बघ मी किती मोठी आहे, माझ्या बाजूला येऊ नको.
कारण ते त्यांचं घर आहे ना, आता साप त्यांच्या घरात घुसला.
हम्म हे दोघे दोघे आई बाबा आले, हे बघ, आणि पिल्लाला मागे नेत आहेत.
ओ my God.
साप त्यांच्या जवळ गेला, पिल्लू लांब पळालं. हे बघा, ओ बघितलं का तुम्ही, साप किती जवळ गेलाय तो. आणि ही बहुतेक सापाला चोच मारणार आहेत.
आणि मला वाटतं ते एकच पिल्लू राहिलंय आता.
साप तिकडे, हा एकच पिल्लू राहिलाय, पिल्लू लांब आलेला आहे.
मी त्यांनी बघ आलो.
तिकडनं बगळा आला ह्या पिल्लासाठी. अरे नाही नाही नाही, हां बगळ्याला काही माहिती नाही आहे. साप त्यांच्या मागेच.
पै सापडणे आलो, सापडणे आलो.
कुठे आहे साप अनिशा?
नाही नाही, अन्य पी एक पिलू आले वाटत.
हां, हे पिल्लू इकडे एक आहे, इकडे एक पिल्लू आहे मध्ये. ते बघा, दोन पिल्लं आहेत बहुतेक,
हा ते बघ, दोन आले,
तीन आहेत, तीन तीन आहेत.
दोन तीन आहेत. हा, ही बघा, ही पिल्लं आता पळतायत त्या
तीन आले, तिन्ही आले.
आणि साप तडे घुसले बघ सुरू.
पाण्यावरती आहे. साप आतमध्ये घुसलाय तिकडे.
साप मला दिसतोय साप.
हा दिसतोय तो काय, तो काय साप तिकडे आहे. आपल्याकडे चांगला कॅमेरा हवा होता, आपण पाहिलं असतं व्यवस्थित.
हा,
ते बघा ओरडतायत. हा साप मध्ये घुसलाय, त्यांच्या घरात घुसलाय साप. हे आई बाबा बाहेर आले, इकडे पिल्लं इकडे आहेत.
एक तिथून आहे.
हा त्या बाजूला पण पिल्लं आहेत. हा, आणि त्यांचे बाबा, मला वाटतं ही आई असावी, बाबा तिकडेच आहेत अजून.
मध्ये पण मध्ये पण कोणतरी आहे.
हा हा साप इकडे आलाय, हा साप त्यांच्या मागे पाण्यामध्ये आलाय. अनिशा,
नाही तर पण आले ते मदत करा.
बगळा कसा काय मध्ये आला होता काय माहित, तो गेला.
तो फक्त बघायला आलेला.
हा पिल्लं तिकडे आहेत. ही बघा, ही पिल्लं चालतायत, दिसतात का तुम्हाला? या झाडीमध्ये पिल्लं आहेत. हे एक पिल्लू इकडे आहे, हे बघा, हे एक पिल्लू आहे,
साप कुठे?
हे एक पिल्लू आहे, त्याच्या बाजूला दुसरं एक पिल्लू आहे.
Can you see the snake?
I can't.
Neither can I.
आता हे बाहेर आले, एक दोन तीन पिल्लं बाहेर पळाली बघा. आणि साप जवळ येतोय बहुतेक, आणि हे त्याला पळवतायत.
साप, हा दोन आहेत, दोन आहेत.
अरे हे पिल्लू तिकडे चाललं. हा
आई बाबा आहेत त्यांचे.
हा म्हणजे साप जवळ येतोय. ह्या बघ, पाण्यातून साप येतोय बहुतेक, त्यामुळे ही ओरडते त्यांची आई.
हा.
आणि हे पिल्लू एकटं पडलंय. अरे बापरे, हे पिल्लू एकटं ह्या बाजूला आलं. तिकडे त्यांचे आई बाबा तिकडे पळतायत. हा म्हणजे साप तिकडे जातोय बहुतेक.
हम्म, बाबा तिथून आहे I guess. हा,
एकटा पडले दोन.
हा
एक तिथून आहे बघ.
तो बा त्यांचा बाबा जो आहे ना तो वरतीच आहे, तो बघ, तो वरतीच सापाच्या मागावर आहे बहुतेक तो.
हम्म.
याला पण कळला, याला कळला.
हा ही पिल्लं आता तीन पिल्लं सेफ आहेत सध्या तरी, एक दोन तीन.
या. आणि पाणी सुरू झालं.
आणि आता पाऊस सुरू झालेला आहे.
रेन.
हे बघा, ही हे कुटुंब इकडनं जात आहे आणि ते बाबा तिकडे आहेत किंवा आई, आपल्याला माहिती नाही आहे.
आणि बाबा तिकडून.
तिकडे आहे ते एक, आणि आई मुलांना घेऊन तिकडे गेलेली आहे. हे पिल्लं बघा कुठे गेली, तिकडे तिथपर्यंत पोहोचली पिल्लं,
पाणी पण आलं ना त्यांना.
एकदम लांब गेले.
बरीच लांब गेली. हा हे बघा, पिल्लं आता बरीच लांब गेलेली आहेत, सेफ आहेत. म्हणजे ह्या सापापासून तरी सेफ आहेत, पुढे तिकडे काय असेल तर आपल्याला माहिती नाही आहे. आणि त्यांचे बाबा इकडे आहेत. ओके, एक शिकार होता होता वाचली, एक पिल्लू मरता मरता वाचला बहुतेक.
नाही, या सगळ्यामध्ये ती खरी जिने अगोदरच पकडलं.
खारुताईने किती बाप रे, इतक्या जोरदारपणे तिचा आवाज सुरू होता आणि आम्ही विचार करतो कशी काय ती जात नाहीये, इतका वेळ का ओरडते, तर तिने तो साप पाहिला होता. तो खारुताईने सर्वांना वाचवलं.